कंपनीतून चोरी करणाऱ्या दोन चोरट्यांना कुपवाड पोलिसांनी केलं जेरबंद, 12.5 लाखांचा मुद्देमाल जप्त. कुपवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीत Bharat electrical and manufacture private limited नावाची कंपनीतून चोरी करणाऱ्या दोन चोरटे सतीश लक्ष्मण उमडाळे आणि अक्षय संजय भंडारे या दोघांना कुपवाड पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाला शनिवारी दुपारी पकडण्यात यश आले. पोलिसांनी त्याच्याकडून चोरीचा गुन्हा उघडकीस आणून चोरीतील एकूण 12,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. संशयित आरोपी सतीश लक्ष्मण उमडाळे वय वर्ष 33, अक्षय संजय भंडारे वय वर्ष 25, दोघे राहणार बाजारपेठ बुधगाव यांना अटक केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांनी दिलेली माहिती अशी की कुपवाड पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे हवालदार संदीप पाटील यांच्या गोपनीय खबऱ्यामार्फत आणि तांत्रिक माहितीच्या आधारे अवघ्या 3 तासात संशयित आरोपी सतीश लक्ष्मण उमडाळे आणि अक्षय संजय भंडारे यांना ताब्यात घेऊन न्यायालयासमोर उभे करून कोठडी मागून घेतली. पोलीस कोठडीच्या दरम्यान रिमांड घेऊन चोरी केलेले 12.5 लाख रुपये आणि लहान तिजोरी पोलिसांनी ताब्यात घेतली आहे.
कुपवाड पोलीस ठाणे यामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 330/2024 भारतीय न्यायसंहिता 2023च्या कलम 305 अ आणि 3(5 नुसार गुन्हा दाखल होता. तर यामध्ये Bharat electrical contractor and manufacture private limited या कंपनीतील तिजोरीसहित 12.5 लाखाचा मुद्देमाल चोरीस गेला होता. त्याबाबत गुन्हा दाखल झाल्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर, अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर मॅडम आणि माननीय SDPO Pranil Gilda sir यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या तपास DB पथकातील अंमलदारांनी तांत्रिक माहितीच्या माहितीच्या आधारे दोन आरोपी निष्पन्न करून त्यांच्याकडून पूर्ण 12.5 लाखचा पूर्ण मुद्देमाल रिकव्हर केलेला आहे. तसेच त्यासोबत गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकलसुद्धा जप्त केलेली आहे. यामध्ये भारत इलेक्ट्रिकल कंपनीमधील ज्या ठिकाणून ही घटना घडलेली आहे तर त्या ठिकाणचे जे एक 3 ठिकाणी दरवाजे होते, पण तिन्ही ठिकाणचे दरवाजे बंद केलेले नव्हते. फक्त खाली एक सिक्युरिटी वॉचमॅन होता, तर त्याला फक्त तोच होता आणि तो झोपी गेल्यामुळे ह्या मधल्या काळामध्ये ह्यांनी प्रवेश करून ती चोरी केलेली आहे. आणि ह्या जो आरोपी आहेत तर त्या भारत इलेक्ट्रिकल कंपनीमध्येच कामाला होते, तर त्यांना कंपनीतील रकमेबाबत माहीत होती आणि कुठे ठेवली त्याबाबत त्या पद्धतीचं त्यांनी माहिती असल्याकारणाने तशी चोरी केलेली आहे. MIDCमधील मालक आणि कंपनी आहे तर त्यांनी आपल्या ठेवलेला दस्तावेज किंवा रक्कम आहे तर त्याच्या सुरक्षिततेबाबत योग्य ती दक्षता घ्यावी, CCTV लावावेत, वॉचमॅन योग्य ठिकाणी नेमावेत. तसेच त्यासोबतच रक्कम असेल तर सिक्युरिटी गार्ड नसेल तर ती योग्य वेळी ती संध्याकाळी आपलं ऑफिस बंद करून जाताना ते बँकेमध्ये जमा करावे.
Bureau report, SBN Marathi, Kupwad.